आत्ताच्या जी तरुण पिढीतल्या पुरी आहेत, म्हणजे आत्ता लग्न झालेले असतील, चार पाच वर्षाखाली लग्न झालेले असतील, तर मी जेव्हा म्हणते ना की तुम्ही पहिलं तुम्ही सासूसासऱ्यांना सांभाळा, म्हणजे पुढं तुमची सून बघून ती पुढं त्यांच्या पिढीला सांभाळतील. किंवा जर मी आत्ताच्या पुरीली म्हणले की तुम्ही सासूसासरीली आई वडिलाप्रमाणे सांभाळा, ती बरोबर तुम्हाला आईबापासारखा जीव लावतील. तर आजकालच्या पुरींना राग येतो. त्यांना काय वाटतं माहिती आहे का की मी ह्या तरुण पिढीला नावं ठेवते. तरुण पिढीला नावच नाही ठेवत किंवा त्या पुरींच्या आईबापांना पण नावं नाही ठेवत. अहो जमाना बदललाय आत्ता, आत्ताचा काळच बदलला. मी तीच सांगते, आत्ता जी आमच्या जमान्यातले म्हणजे माझ्या वयातले लोक आहेत पस्तीस ते चाळीसच्या दरम्यानचे जी महिला आणि पुरुष आहेत त्यांनी खरी परिस्थिती अनुभवलेली आहे. त्यांच्या आधीचा जो काळ आहे त्यांच्या सासू सासऱ्यांनी म्हणजे आमच्या सासू सासऱ्यांनी आमच्यापेक्षा बिकट परिस्थिती अनुभवलेली आहे. कारण त्यावेळेला पैसा जास्त नव्हता, अन्नधान्य घरात असायचं पण पैसा, आणि काही काहीच्या घरात अन्नधान्य पण नव्हतं, कष्ट केल्याशिवाय खायलाच मिळायचं नाही. अहो हे पिझ्झा बर्गर वडापाव असलं तर गोष्टी सोडाच, आम्हाला साधी भजी कुरवडी सुद्धा सणासुदीशिवाय कधी खायलाच भेटलेली नाही. का तर आमच्या घरात कधी गोडं तेल किलोवर आलंच नाही. गोडं तेल आलं तर यायचं पाव किलो, एक छटाक दोन छटाक. ती बी मी काय सांगितलं, शहरात ज्वारी न्यायची, गहू न्यायचे, घरातले धान्य असेल ती तेवढेच, तर ते दुकानदार सुद्धा तोंड वाकडं करायचा, का तर उदारी पादारी मागायला आले काय की म्हणून. म्हणजे गावामध्ये एक दोन चार घरं श्रीमंत असायचे, नाहीतर अख्खं पूर्ण गावात टीव्ही. आता घरोघरी टीव्ही झाली, टीव्ही पुढचं लेकरू उठत नाही, टीव्हीचं तर सोडा, आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल झाला. आमच्या वेळेस मोबाईल बी नव्हते आणि फोनच नव्हते. आश्चर्य वाटायचं त्या फोनचं जेव्हा फोन आले तेव्हा. त्यामुळे मी आत्ताच्या पिढीला नावच नाही ठेवत. मला सांगा, आम्ही सहा सात किलोमीटर लांब म्हणजे पायी चालत जाऊन शाळा शिकलेलं, ती बी चिखल तुडवत. तसं आत्ताची परिस्थिती वेगळी झाली. आमच्या काळात आम्हाला शिक्षक बेदम मारहाण करायचे मरणाचे, आणि शिक्षक मनानं मारहाण नव्हते करत. आम्ही शिक्षकाला गुरु तर मानायचो, पण आईबापापेक्षा जास्त भीती शिक्षकाची असायची आम्हाला. का माहिती आहे का? आमचे स्वतः आई वडील येऊन सांगायचे, आमचं लेकरू चुकलं की मरणाचं मारा त्याला, आम्ही तुम्हाला काही म्हणणार नाही. पण आत्ता कसं होतंय माहितीये का, शिक्षकानं नुसता हात उगारला, अहो टुचभर लेकरावर, चौथी पाचवीच्या लेकरावर जर शिक्षकानं हात उगारला तर लगेच त्या शिक्षकाला भांडायला आईबाप जातात की माझ्या लेकराला तुम्ही मारलं कसं काय, तुम्हाला सरकार पगार देतो ना, तुम्ही पगारीपुरतं शिकवताय ना, माझ्या लेकरावर हात उचलायची काय गरज होती. असे काही आईबाप आहेत आत्ता, म्हणजे इतके लेकरं लाडावलेले आहेत, इतके लाडावलेले आहेत. तसं मी आमचा काळ सांगते, आमचा काळ असा अजिबातच नव्हता. आता कसं आहे, लग्न मी पहिलंच काय म्हणलं, लग्न जमवायचं म्हणलं तर आधी पुरीला घेऊन जातात पोराच्या घरी, पुरीला पोराच्या घरी घेऊन जातात. पुरीला पास पडतंय का घरदार पोराचं, पोराची जमीन जायदाद पास पडते का, पोरगा पास पडतो का. तसं आमच्या काळात नव्हतं. पोरगं बघायला आलं की पोराबरोबर पाच सात पाहुणे यायचे, आमच्या डोक्याचा पदर इथवर असायचा, मग त्या पाटावर बसायचं, कुंकू ते लावायचं, मग त्या पोरानं दहा प्रश्न विचारायचे, आजूबाजूच्या नातेवाईकांनी दहा प्रश्न विचारायचे. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे तुम्हाला माहीत आहे का, दावणीला गाय जसं बांधतात ना शेतकऱ्याच्या आणून, तसं त्या पोराच्या दावणीला बांधलं जायचं, ती बी हुंडा गुंडा देऊन. त्याच्यातून सांगितलेल्या हुंड्यातून काही रक्कम मागं राहिली तर सासू सासऱ्याचा त्रास चालूच असायचा, तुझ्या बापाने एवढं दिलं नाही माग तुझ्या बापाला, नाहीतर जा माहेरी राहिला. मग बापानं तिकडं शेतपोत विकून का होईना पण आधी युवायाला पैसे, युवाये म्हणजे पोराच्या बापाला हुंड्याचे पैसे देणं म्हणजे देणंच आहे. पुन्हा ढवाळ जेवण आलं तर अंगठी कपडे पाहिजेच, लेकरू आलं तर खेळणा पाळणाच कसा केला नाही म्हणजे. पण आत्ता तसा काळ नाही, आत्ता पुरीला हुंडा द्यायची पाळी आलेली आहे तरी सुद्धा मुलगी भेटत नाही. म्हणजे मी काळानुसार बदललंय म्हणते, आता सगळंच बदललंय. मला एक सांगा, तुम्हाला आत्ता एखादा ड्रेस नाही आवडला, कपाट जरी तुमचं कपड्यानं भरलेलं असलं आजकालच्या पुरींचं आणि त्याच्यातला एक बी ड्रेस आवडना गेला तर आई वडिलांचं म्हणणं असतंय चल तुला ड्रेस आवडना का, चल आपण दुसरं घेऊ, भरलेलं कपाट असून. पण आमच्या वेळेस असं होतं, काय म्हणतात की सात पदराची दळभद्री आमच्या भागात असायची. वर्षातून एक ड्रेस घ्यायला सुद्धा पैसे नसायचे आई आमच्या आईबापाकडे, म्हणजे परिस्थितीच बिकट होती. आणि आत्ता जी मी घरात कुटुंबातलं जी मला वा म्हणजे असं सहन करणं म्हणा किंवा जी धाकात राहणं, तर मी माझी आई तिच्या सासूच्या किती धाकात राहिली, तिच्या नवऱ्याच्या किती धाकात राहिली ही बघितलेलं आहे. माझ्या आईनं किती त्रास करून संसार केला, माझ्या आईनं किती त्रासातून लेकरं सांभाळले, माझ्या आईनं नवरा दारू पेत असताना लोकांची मोलमजुरी करून किती मेहनतीनं संसार केला ही मी बघितलेलं आहे. त्यामुळं आता मला एक भीती आहे. आत्ता आता तर काय सुना फिना आल्यात ती विषय सोडा, पण आत्तापर्यंत मी त्याच गोष्टीला भ्यायची. कोणत्या माहिती आहे का, तर आपण जर सासरी भांडणं खेळले, भांडण तंटे करून गेले, आणि पहिली गोष्ट म्हणजे आई वडील म्हणजे माझे आई वडील म्हणा किंवा माझे भाऊबंध, माझ्यावर प्रेम नव्हतं, जीव नव्हता हा विषय नाही. तर आमच्यात एकच विषय म्हणजे गावात एकच प्रथा असते की बाबा पोरगी जर नाही नांदता माहेरी येऊन राहिली तर जी बाकीचे चार लोक असतात ती काय म्हणतील, आपल्या आईबापाची इज्जत कमी होणार. ह्या भीतीनं कधी जायची हिंमतच झाली नाही. किती बी नवऱ्यानं हाणू द्या मारू द्या, असं माझ्या घरात कधीच नाही घडलं की मला नवऱ्यानं मारलं आणि मी नवऱ्याला उपाशी मारलं, स्वयंपाक केला नाही, फुगून झोपले किंवा माहेरी रुसून गेले. आत्तापर्यंत योगायोगानं जर पुढं कधी माझ्या नवऱ्याला आवडलं सोशल मीडियावर तर मी आवर्जून सांगायला लावून, आत्तापर्यंत मी माझ्या नवऱ्यानं मारलं म्हणून मी कधी स्वयंपाक केला नाही, फुगून झोपले किंवा नवऱ्यानं मारलं म्हणून माहेरी गेले, असं कधीच घडलं नाही. माझी चूक असू नसू, पहिली एक प्रथा होती, आई वडिलांनी काय सांगितलं, भाऊबंधांना काय सांगितलं की नवऱ्यानं बायकोला मारायचं, आई वडिलांना बोलत नव्हती. आता मी चाबकाशिवाय मार खाल्ला नाही. तुम्हाला चाबूक म्हणजे काही ही बी कदाचित आत्ताच्या पिढीला माहित नसेल. चाबूक म्हणजे बैलाला मारायचं, दावेनं बनवलेलं, त्याला दांडकं असलेलं चाबूक. नवऱ्यानं चाबकानं मारलं, असे काळे निळे वनपाटीवर व्हायचे ना. आई जर आली कधी सासरी आणि आईने विचारलं का नाही कधी, आता पहिलं प्रथा कसं सासरी आलं की लेकीला आंघोळ पांघोळ घालायचे ना, मग आईनं विचारलं की अगं तुझ्या पाठीवर एवढे वन कशानं झाले गं, तर आईला सांगायचं अगं पणगावच्या खाली बकेट ठेवली आणि वरी प काहीतरी काम करत होते आणि त्या बकेटवरून पाय घसरून पडले आणि तवा पाठीला लागलं. म्हणजे आम्ही खरं सुद्धा सांगत नव्हतो की माझ्या नवऱ्यानं मला ही बेदम मारहाण केली. अहो आज पोरीला एक शिवी दिली तर पोरगी लगेच आईला फोन करते, हॅलो बघ मम्मी माझी काही चुकी नसताना मला नवऱ्यानं शिवी दिली बघ.
तेव्हा त्या आईचं तिकडून उत्तर येतंय, अरे त्याची हिंमत कशी झाली तुला शिवी द्यायची, कस काय तुला शिवी दिली, त्याला एवढं कळत नाही का, शिवीच कसं दिली, उद्याच्या उद्या तू माहेरी निघून ये. म्हणजे मी म्हणत नाही पुरीला अवश्य सपोर्ट करा, पण क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून कसं आहे, संसार हा एक गाडा आहे, ते गाडा ओढत असताना दोघाचं सहकार्य असतं गरजेचं आहे. मग एका चाकाला कधी वंगण कमी पडतं, चाक कुई कुई करतं, दुसऱ्या चाक ठणठणीत असतं चलतं. दोन चाकं बराबर चालले तर त्याच्यात प्रेम नसतं हो. कधी एकानं चाकानं कुई कुई करायचं, कधी दुसऱ्या चाकानं कुई कुई करायचं. गाडा रेटत राहणं हे महत्वाचं आहे. मला सांगा, तुम्ही आता तुम्हाला घरात भाऊजाई आलेली नाही म्हणून तुम्ही आईबापाला सांगताय, उद्या तुमच्या घरात जर तुमची भाऊजाई आली, आत्ताच्या पिढीला म्हणते, तुमच्या घरात तुमची भाऊजाई आली आणि उठसूट तुम्ही फोनवर आई माझ्या नवऱ्यानं असं केलं, आई माझ्या सासूनं तसं केलं, आई माझ्या सासऱ्यानं असं केलं, आणि तिकडून तुमची आई जर म्हणली की काय त्या सासूचं ऐकतीच, त्या सासऱ्याला म्हणावं जरा नीट बोल, तुझ्या नवऱ्याला जरा नीट कळत नाही का, तू नवऱ्याला असंच बोल असंच वाग, म्हणून जर तुमची आई सांगताना तुमच्या आईची सून जर शेजारी असली तर ती सून तुमच्या आईकडून काय शिकणार आहे, आणि उद्या तीच सून तुमच्या आईला काय बोलेल, तुमच्या आईची सून. लेकीनं घराने केलं की बरं लेकीला सपोर्ट करते, सासूला असं बोल, सासऱ्याला असं बोल, नवऱ्याला असं बोल, आणि मीच तुमच्या घरात उई म्हणलं की बरं तुम्हाला जमत नाही, म्हणजे तुमची लेक ती तुमचं काय म्हणते की आपलं ती बाबा आणि लोकाचा कार्टा असा आहे का, म्हणजे कुठंतरी ह्याचे परिणाम तुमच्या आईच्या सुनावर म्हणजे तुमच्या भाऊजाईवर सुद्धा होणार झाले, जी तुमचं सारखं सारखं घराणं करण्यामुळं त्या घरातलं वातावरण बिघडत राहतं. आणि आम्ही ह्याच विचारानं जसं असेल तसं रेटत गेलो, गेला की जन्मकडला झाला थोडा त्रास, पण आईबापाचं नाव कमवलं आणि आता कुटुंब हसत खेळत चाललंय. होत असते, कारण आमचं लग्न म्हणजे काय लव्ह मॅरेज नव्हतं हो. आधी आमचं लग्न झालं बघा बघी बघा बघी म्हणजे कसं, माझी नवऱ्याची ओळख पाळख नव्हती, काहीच नव्हती. तुम्हाला काय सांगायचं, नवऱ्याच्या मनात आमच्याशी अजिबात प्रेम नव्हतं. लग्न झाल्यानंतर आम्हाला आमचा संसार गोडीला आला, पण प्रेम काय आलंच नाही. म्हणजे ही जी प्रेम वेगळ्या प्रकारचं प्रेम असतं ना, ती नाही कधी आलं. बायको म्हणून हक्काने काम सांगणे, बायकोकडून काम करून घेणे, दाब देणे इथपर्यंत होतं. पण ही जी आपुलकी, बायको म्हणली ना चला फिरायला जाऊ, नवरा लगेच उठला आणि मागं निघाला, मला ही पाहिजे, नवऱ्याने लगेच आणून दिलं, ही प्रेम अजिबात आमच्यात नव्हतं, खरंच नव्हतं. आणि आत्ताच्या पिढीनं राग येऊ देऊ नका, कारण हा जमानाच बदलला आहे हो, सगळीकडे हीच चालायले आता, त्याच्यामुळं काही हेच नाही, जमाना बदलला.